नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज बघतोय आपण विभाज्यतेच्या कसोटीवर आधारित पुढच्या कसोट्या असणार आहेत आज. आणि मागचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये आपण दोन, तीन, चार आणि पाच ची कसोटी बघितलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहा, आठ, नऊ आणि अकरा ची कसोटी बघणार आहे. पण व्हिडिओ त्यासाठी पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता पहिली जी कसोटी आहे ती सहाची आणि सहाशी रिलेटेड क्वेश्चन कुठला आहे बघा. तर सहाने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? तर यासाठी आपल्याला काय पाहिजे बघा, सहाची कसोटी माहिती पाहिजे. आणि सहाच्या कसोटीचा नियम असा आहे की जर दोन आणि तीन या जर कसोटीनं म्हणजेच दोन आणि तीन जर त्या संख्येला भाग जात असेल तर सहानी पण भाग जातो. आता दोन आणि तीनची जर कसोटी तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही जो मागचा व्हिडिओ आहे तो बघून घ्या, त्याची लिंक तुम्हाला Description मध्ये बघायला मिळेल किंवा विभाज्यतेच्या कसोट्या आहेत त्याची लिंक आहे तीही तुम्ही बघू शकता. तर आता बघा, पहिल्या जर एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा आणि आठ या संख्या असतील तर त्या संख्येला काय होतं, दोन्ही भाग जातो. तर पहिल्यांदा आपण दोनची कसोटी चेक केली तर याच्या एकक स्थानी दोन आहे, याच्या एकक स्थानी चार आहे, याच्या एकक स्थानी चार आहे आणि याच्या एकक स्थानी चार आहे. म्हणजे या प्रत्येक संख्येला काय होतं तर भाग जातो. आता आपल्याला हे चेक करायचं की तीननी भाग जातो का, तर त्यासाठी काय करायला लागेल तर तीनची कसोटी वापरायला लागेल. आणि तीनची कसोटी आपली काय आहे तर ह्या सगळ्या संख्यांची बेरीज करायची आणि बेरीज करून जे उत्तर येतं त्या उत्तराला जर तीननी भाग जात असेल तर त्या संख्येला काय होतो तर तीननी भाग जातो. म्हणजेच बघा, चार आणि तीन सात झाले, सात आणि सात चौदा झाले, चौदा आणि दोन सोळा होतात. पण सोळा हा ही संख्या तीनच्या पाड्यात नाहीये, म्हणजेच ह्या संख्येला ना सहानी भाग जाणार आहे ना तीननी भाग जाणार आहे, फक्त दोननी भाग जातो या संख्येला. त्याच पद्धतीने इथे एकक स्थानी चार आहे त्यामुळे या संख्येला दोननी भाग जातो, पण तीननी भाग जातो का हे बघण्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, ह्या सगळ्यांची बेरीज करून घ्यायला लागेल. म्हणजेच बघा, सहा आणि पाच किती झाले, अकरा झाले, अकरा आणि तीन चौदा होतात आणि चौदा आणि चार किती होतात तर अठरा होतात. आणि अठरा ही संख्या काय आहे आपल्या तीन संग अठरा म्हणजे तीनच्या पाड्यात आहे, या संख्येला दोननी पण भाग जातो आणि तीननी पण भाग जातो, म्हणजेच या संख्येला काय असणार आहे सहानी पण भाग जाणार आहे. पण आपण एक टॅली म्हणून खालचे दोन्ही पण एक्झाम्पल्स बघून घेऊया. तर इथं बघा, नऊ आणि सात सोळा होतात, सोळा आणि दोन अठरा होतात आणि अठरा आणि चार किती होतात तर बावीस होतात आणि बावीस ही संख्या तीनच्या पाड्यात नाहीये, त्यामुळे या संख्येला तीननी दोन तीननी आणि सहानी भाग जात नाहीये. तर नेक्स्ट बघा, तर सहा आणि पाच अकरा होतात, अकरा आणि दोन किती होतात तर तेरा होतात, तेरा आणि चार किती होतात तर सतरा होतात आणि सतरा ही संख्या सुद्धा तीनच्या पाड्यात नाहीये, म्हणजेच या संख्येला तीननी भाग जात नाही पण दोननी भाग जातो, म्हणून या संख्येला सहानी पण भाग जाणार नाहीये. म्हणजे याचं जे उत्तर असणार आहे ते किती असणार आहे, छप्पन पाच हजार सहाशे चौतीस हे याचं उत्तर असणार आहे.
नेक्स्ट कसोटी आपली, तर आठ ने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? तर आठ ने निशेष भाग जाणारी संख्या कोणती, तर ती कशी ओळखायची? तर शेवटचे तीन डिजिट बघायचे, म्हणजेच कसं एकक, दशक आणि शतक स्थानची संख्या तयार होऊन, म्हणजे शतक, दशक आणि एकक स्थानच्या तिन्ही संख्या एकत्र करून जी संख्या तयार होती त्या संख्येला जर आठ ने भाग जात असेल किंवा किंवा एकक, दशक आणि शतक तिन्ही स्थानाला जर शून्य येत असेल, म्हणजे संख्येच्या शेवटी तीन शून्य येत असेल तर त्या संख्येला काय जातो, तर आठनी भाग जातो. म्हणजेच ह्यातला ऑप्शन बघितला तर हा इथं आठशे सव्वीस आहे आणि आठशे सव्वीस म्हटलं तर आठशे सव्वीस नी भाग घालवला आठ नी तर भाग जातो का, तर नाही जात. आठ एके आठ, शून्य आले आणि आठच्या पाड्यात सव्वीस नाहीये, त्यामुळे या संख्येला आठ नी भाग जात नाही शेवटच्या तीन डिजिटला. त्याच पद्धतीनं सहाशे चौदा घेतले तर सहाशे चौदाला पण बघा सहाशे चौदा भागिले आठ घेतले तर बघा आठी साती छप्पन्न होतात, छप्पन्न आणि ते पाच म्हणजे किती होतात, चोपन्न झालेले आहेत. आणि आठच्या पाड्यात चोपन्न आहे का, आठ संग अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन्न नाहीये, म्हणजे ह्या संख्येला पण काय होणार आहे, आठ ने भाग जाणार नाहीये. त्याच पद्धतीने मी सांगितलं तर एकक, दशक आणि शतक स्थानच्या तीन जर शून्य येत असेल तर त्या संख्येला काय होतं, तर आठ ने भाग जातो. म्हणजे ही त्याची कसोटी आहे किंवा त्याला ट्रिक्स पण म्हणू शकता. तिसरी गोष्ट, चौथा जो ऑप्शन आहे तो पाचशे बावीस आहे. या संख्येला पण आठ ने भाग जाणार नाहीये, त्यामुळे हा ऑप्शन पण काय असणार आहे, रॉंग असणार आहे. म्हणजे फर्स्ट, सेकंड आणि फोर्थ ऑप्शन रॉंग असणार आहे. एकक स्थानी, दशक स्थानी आणि शतक स्थानी म्हणजे शेवटचे तीन शून्य असल्यामुळे या संख्येला काय होणार आहे, आठ ने भाग जाणार आहे. पुढची आहे नऊची. तर बघा नऊनी निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? आता नऊची कसोटी कशी करायची, तर सेम तीनच्या कसोटीसारखी. तीनची कसोटी काय आहे, तर प्रत्येक अंकांची बेरीज करायची आणि जर येणाऱ्या उत्तराला तीनने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला काय होतो, तीनने भाग जातो. त्याच पद्धतीने नऊची कसोटी आहे, पूर्ण संख्यांची बेरीज करायची अंकांची आणि त्या अंकांची बेरीज करून आलेले जे उत्तर आहे त्या उत्तराला जर नऊच्या पाड्यातली ती संख्या असेल किंवा नऊनी भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला नऊनी भाग जातो. बघूया तर आता इथं बघा आठ हजार सातशे चौऱ्याहत्तर आहे, म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, या सगळ्या संख्यांची बेरीज करायला लागेल. आता बेरीज केली तर बघा आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि सात किती होतात, सॉरी पंधरा आणि दोन सतरा होतात आणि सतरा आणि चार किती होतात, सतरा आणि चार एकवीस होतात आणि एकवीस नऊच्या पाड्यात आहे का, तर नाहीये, म्हणून एकवीस ह्या संख्येला भाग जाणार नाही. त्याच पद्धतीने बघा नऊ आणि पाच किती झाले, चौदा झाले, चौदा आणि चार अठरा झाले, अठरा आणि आठ किती होतात तर सव्वीस होतात आणि सव्वीस ही संख्या काय आहे तर नऊच्या पाड्यात नाहीये. तिसरा ऑप्शन बघतोय, त्यात बघा आपल्याला काय करायचंय, सात अधिक सहा अधिक तीन अधिक चार करायचंय. म्हणजे सहा आणि सहा किती होतात, सहाचा बारा आणि एक तेरा झालेले आहेत, तेरा आणि तीन किती होतात तर सोळा होतात आणि सोळा आणि चार किती होतात तर वीस होतात आणि वीस ही संख्या काय आहे तर नऊच्या पाड्यात नाहीये. म्हणजेच बघ चौथा ऑप्शन बघतोय बघा, चौथ्या ऑप्शन मध्ये पाच अधिक नऊ किती होतात तर चौदा होतात आणि चौदा आणि आठ किती होतात तर बावीस होतात आणि बावीस आणि पाच किती होतात तर सत्तावीस होतात आणि सत्तावीस ही संख्या काय आहे नऊच्या पाड्यातली आहे. म्हणजेच पाच हजार नऊशे पंच्याऐंशी या संख्येला काय होणार आहे तर नऊनी भाग जाणार आहे. पुढची आहे आपली अकराने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती. ही खूप इंटरेस्टिंग कसोटी आहे. म्हणजेच काय करायचंय बघा या कसोटीमध्ये आपल्याला, तर आपल्या ज्या विषम स्थानच्या संख्या आहेत त्या संख्या वेगळ्या करायच्या आहेत आणि समस्थान समस्थानाच्या संख्या ज्या आहेत म्हणजे जसं की दोन चारच्या ज्या संख्या आहेत, दोन आणि चारच्या स्थानाला ज्या येतात त्या वेगळ्या करायच्या आहेत, एक तीन पाच सात ज्या स्थानाला संख्या येतात त्या आपल्याला सेपरेट करायच्या आहेत. म्हणजेच काय करायचंय बघा, म्हणजेच एक तिसरी स्थानावरची आणि ही पाचव्या स्थानावरची, म्हणजेच या संख्येला आपण विषम स्थानावरच्या संख्या म्हणतो आणि त्यांची आपल्याला बेरीज करायची आहे इथं. म्हणजे त्यांची बेरीज बघा सात आणि दोन नऊ होतात, नऊ आणि चार किती होतात तर तेरा होतात. आणि तसंच आपल्याला समस्थान म्हणजे दुसऱ्या आणि चौथ्या स्थानावरच्या सम संख्या घ्यायच्या आणि त्यांची बेरीज करायची आहे. म्हणजे आठ आणि चार किती होतात तर बारा आणि यांची वजाबाकी केली तर उत्तर एक येतं. ज्या वेळेला उत्तर इथं शून्य येईल त्यावेळेलाच काय होणार आहे त्या संख्येला अकरानी भाग जाणार आहे. पुढची संख्या करून बघूया आपण. तर इथं बघा नऊ एक आणि पाच या काय आहेत आपल्या विषम स्थानावर संख्या आहेत, म्हणून तीन अधिक एक अधिक नऊ म्हणजेच बघा तीन आणि एक चार, चार आणि नऊ किती होतात तर तेरा होतात. त्याच पद्धतीनं समस्थानावरच्या संख्या बघितल्या तर पाच आणि पाच आहे, म्हणजेच पाच अधिक पाच घेतले तर इथं आलेले दहा, दोघांची वजाबाकी केली तर उत्तर किती आलेलं आहे तीन आलेलं आहे. आणि तीन म्हणजेच उत्तर शून्य आलं असतं तर त्या संख्येला अकरांनी भाग गेला असता, पण त्या संख्येला भाग जाणार नाहीये. त्याच पद्धतीने इथं पण तीच प्रोसेस करायची आपल्याला. म्हणजेच आपण काय करणार आहे विषम स्थानचे अंक म्हणजेच कुठले कुठले सहा अधिक आठ अधिक तीन, सहा आणि आठ किती होतात तर चौदा होतात, चौदा आणि तीन किती होतात चौदा आणि तीन सतरा होतात, हे सतरा तसेच लिहायचे आहेत आपल्याला. त्याच पद्धतीनं समस्थानावरच्या ज्या संख्या आहेत त्यांची बेरीज करून बघायची, म्हणजेच नऊ अधिक अठरा किती होतात सॉरी नऊ अधिक आठ किती होतात तर सतरा होतात आणि दोघांची वजाबाकी केली तर उत्तर शून्य होतं, म्हणजेच या संख्येला आपल्या काय होणार आहे तर अकरा यांनी भाग जाणार आहे. त्याच पद्धतीनं इथं परत एकदा चेक म्हणून आपण करून बघूया. तर इथं पण बघा विषम स्थानच्या ज्या संख्या आहेत आपल्या त्या म्हणजेच काय आहेत पाच अधिक दोन अधिक तीन आहेत, म्हणजेच किती होतात पाच आणि दोन सात होतात, सात आणि तीन किती होतात तर दहा होतात. आणि विषम सम स्थानावरच्या ज्या संख्या आहेत म्हणजे चार आणि नऊ आहेत, म्हणजे चार अधिक नऊ किती होतात तर तेरा आणि तेरातनं दहा गेले तर तीन राहतात, म्हणजे या संख्येला काय होणार आहे तर अकरानी भाग जाणार नाही. म्हणजे ऑप्शन उत्तर जे असणार आहेत ते काय असणार आहेत आपले एकोणसाठ हजार आठशे त्र्याऐंशी हे याचं उत्तर असणार आहे. याच्या पुढच्या ज्या कसोट्या आहेत त्या तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळतील. याच्या मागच्या कसोट्या तर त्या मागच्या व्हिडिओमध्ये आहेत, त्या तुम्ही नक्की चेक करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.